Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो.
वास्तवेधा करणं यथा वासुदेवः इतः पर्यथा कामदत्तं यः यथा वास्तवे देवा धीमहि परं नः पर्यथा कामदत्तं हाय मंगलमूर्ती
एक मिनिट.
समोर समोर
डाव्या साईडला जायचं.
हो हो.
आपलं काम थोडं वेगळं आहे. कीर्तनाला पहिली सूचना आहे मोकळं बसायचं, आणि दुसरी सूचना आहे तुम्ही थांबून घ्यावे का जागा आता तिथंच बसा खाली, बस तिथं खाली, परत येऊ नका इकडे. ते काय होतं, लोक त्यांच्या कपाळात माझी इज्जत जाते. लोक मला पाहायला येतात त्यांच्या कपाळात म्हणून अपमान केला, फार मोठा अपमान होतो माझा. तुम्ही तिथंच बसा आता खाली, खाली बसा, डायरेक्ट डायरेक्ट खाली बसा, बसा बसा खाली बसा, फारच खाली बसा तुम्ही. मग आता दिलं तुम्हाला अर्धा तास. ही समोरची लाल लाईट बंद करे, हे माझ्या समोर आहे, हा समोर माझ्याकडे बघतो, ती ती लाल लाईट बंद करते, ती चमकू राहिली. हा स्क्रीन चालू दे, स्क्रीनचा काय प्रश्न, फक्त रेकॉर्डिंग नाही करायचं. तुमचं नाही ना काही का वेळ लाईव्ह केलं का? आणि आता अभंगाला सुरुवात करतो. आता फक्त तुम्हाला एक आता तुम्हाला बोलावं लागेल, बोललं तरच कळेल. सुरुवात करतो, फक्त फटाफटा बोलत जायचं, सोपं काम आहे. अभंग तुकारामांचा आहे, गाथ्यातला आहे, आणि ह्या परिसरातला आजचा सगळ्यात भाग्याचा दिवस आहे. साहेबांमुळे आलेला सगळ्यात भाग्याचा दिवस आहे. तर ज्याचं भुवन कधी होत नाही ते भुवन झालं, आणि ज्याचं भुवन कधी झालं नाही त्याचं उद्घाटन झालं. आणि त्यासाठी आता अभंगाला सुरुवात करायची, फक्त फटाफटा तुम्हाला बोलावं लागेल. माझा प्रश्न तुम्हाला असा आहे, जगात देव आहे का? हा म्हणा नाही म्हणा. म्हणजे तुमच्या सायकल का परत घोटाळा करायला आता नीट बसा तुम्ही, कीर्तन दे तुम्ही तुम्ही ती खुर्चीवर घ्या. ए जगात देव आहे का? तुम्ही मला उत्तर दिलंय आहे. सावध राहा का. माझा दुसरा प्रश्न आहे तुम्हाला, कुणी पाहिलाय का? तुमचं उत्तर नाही. सावध राहा का. आहे का? आहे. पाहिलाय नाही. मग मी तुम्हाला चार प्रश्न विचारतो. फुलात सुगंध आहे का? आहे. लाकडात अग्नी आहे का? आहे. दुधात लोणी आहे का? आहे. ऊसात साखर आहे का? आहे. मग जगात देव आहे का? आहे. आता पुन्हा उलट केला, फुलात सुगंध आहे पण घेतला तर आहे, लाकडात अग्नी आहे पण घर्षण केलं तर आहे, ऊसात साखर आहे पण प्रक्रिया केली तर आहे, दुधात लोणी आहे पण क्रिया केली तर आहे, जगात देव आहे पण संतांची सेवा केली तर.
आता याच्यावर एखाद्याने एखादा विद्वान असला, विद्वान पुस्तकाने, आणि तो म्हणला कसं शक्य आहे, कसं शक्य आहे, ही सासरवाडीच्या आधारावर जगणारी मंडळी, हे कसं शक्य आहे? ते शक्य नाहीये. तुमची बौद्धिक पातळी ते समजून घेण्याची नाही. तुम्ही सगळं बदलू द्या, बुद्धीची उंची वाढवा. आपली बुद्धी कमकुवत झाली आणि आपल्या बुद्धीचा वापर मानासाठी आहे. रेडा वेद बोलला का अशी शंका घ्यायची आणि क्लिप करून द्यायची. पंधरा वीस दिवस आपली लाल करून घ्यायची, क्लिप काढून घ्यायची. वा, आणि बाकीच्या मूर्खांनी म्हणायचं ज्ञानावर शंका घेतली होती ना, ते सासरवाडीच्या भाकरीवर जगत आहे ती कोणती शंका घेतली? बुद्धिमान माणसाचा विषय वेगळा आहे आणि मानासाठी बुद्धी वापरणाऱ्यांचा विषय वेगळा आहे. जो बुद्धिमान आहे तो म्हणणार आहे फुलात सुगंध आहे. जो बुद्धिमान आहे तो म्हणणार आहे लाकडात अग्नी आहे. पण ज्याला अक्कलच नाही कसं शक्य आहे लाकूड तू? पुन्हा चार प्रश्न विचारतो तुम्हाला. आता आता करंट लागला तुम्हाला, अजून दहा मिनिट बरोबर होईल. मग लाकडाची राख होईल, राखेचं लाकूड होणार नाही. उसाची साखर होईल, साखरेचा ऊस होणार नाही. दुधाचं लोणी होईल, त्याचं दूध ए दुधाचं लोणी होईल, त्याचं दूध होणार नाही. आणि लोखंडाचं सोनं होईल, परीस लागला तर, पण त्याचं परत लोखंड होणार नाही. एकदा ज्ञान आलं की दुःख येणार नाही. आपण जे दुःखी आहेत नाही सगळे, काय नाही लोकांकडे काही नाही मला. या लोकांनी सगळं कमावलंय, पैसा अडका, पण दोन गोष्टी घरातून निघून गेल्या, एक समाधान आणि दोन आनंद. काही लोकांना कपडे भरपूर आहेत, लोकांकडे पैशाला ऊत आलाय पण समाधान नाही आहे. जेवढे हॉलमध्ये बसलेले लोक आहेत, एकही माणूस समाधानी नाही आहे. पैसा नाही, पैशाला ऊत आलाय. कुत्रे टीव्ही पाहतात घरात, इतकी इस्टेट आहे, माणसं राहिलीच नाही घरात. माणसाकडे सगळे आहे पण दोन गोष्टी नाही या तुम्हाला मान्यच करावं लागेल, एक समाधान आणि दोन आनंद. समाधान का नाही? प्रत्येक घरात कचकच आहे, कचकच. एक माणूस बिगर भांडणाचा जगत नाही. प्रत्येक घरात नवरा बायको सारखं भांडण. बरं, प्रेम होऊन गेलेलं तर भांडण कशाला व्हायला पाहिजे? त्यांचं सगळ्यात जास्त आहे. ज्यांनी पळून ज्यांनी पळून आणलेले तिचं भांडण कशाला व्हायला पाहिजे? तिचं तर चौकातच आहे.
तीच त्याला म्हणते कॉलेजला असताना चांगलं दिसायचं म्हणून नादी लागले, त्याचे आता फळ बघितले. वाक्य परत नीट ऐका, कचकच गेली का समाधान आलं, आणि समाधान गेलं, समाधान आलं की सगळं आलं, आणि समाधान गेलं की सगळं गेलं. आणि समाधान नाही म्हणजे असमाधान, आणि असमाधानामध्ये रोग, शुगर, बीपी, अटॅक हे काही रोग आहेत का? आणि तुम्हाला कशाला शुगर पाहिजे? काय तुमच्या मानसिक तणाव बसलेले मला सांगा, काय अडचण काय आहे तुमची? मग तुम्हाला शुगर का? आणि शुगरचं टेन्शन म्हणून तुम्ही नाईन्टी वागता, तुम्ही मूर्ख लोक आहेत ना. आणि शुगर का होते तुम्हाला सांगू शकतो? शुगर, बीपी, अटॅक काय होतं सांगू का बरं जाऊन? सांगू का? Attack is a not a disease. तुमचं काय मत? Attack is a not a disease, it is a psychological tension. मग अटॅक काय होतो? Every, what is the reason? Every man has a one heart. One heart has a four parts. उजवी जवनिका, डावी जवनिका, उजवी कर्णिका, डावी कर्णिका. In blood, two types of cell, white blood corpuscles and red blood corpuscles. In Marathi, तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी. In blood, hemoglobin is present. That is why blood has a red color. But when the thinking is high and blood of circulation to heart is lower, जेव्हा विचार जास्त होतात आणि हृदयाला रक्त कमी पडतं तेव्हा त्या व्यक्तीला घाम येतो आणि त्याच्यात त्याचा कार्यक्रम होतो. It is called attack. आणि अटॅकला औषध आहे. It has not a tablet and not a injection. अटॅकला एकच औषध आहे, झालेली घटना जागेवर विसरा, तिथं चिंतन करू नका. काही नाही, झालं ते झालं, काय फरक पडणार आहे? बरं, आपण एकटे गेलो आणि जगात काय आणलंय, काय आणलंय काय मला सांगा. आता समजा कीर्तन संपल्या संपल्या मी मेलो, मरणार नाही, मेलो, काय तुम्ही दोन मिनिटं उभे राहणार, चांगली चप्पल घालणार, लोकांना तुमचं आणलंय का? काही नाही. तुमचा भ्रम आहे आमच्यावर लोक प्रेम करतात, हा सगळ्यात मोठा चुकीचा मुद्दा आहे. हा, की आमच्यावर लोक प्रेम करतात हे चुकीचं आहे. लोक बापाला हाणतात, तुमच्यावर कशाला प्रेम करतील? आणि मला लोक मानतात, माझी समाजात किंमत आहे, हा तुम्हाला झालेला इंटेरियर डिसीज आहे, आतला रोग आहे. की मला लोक राम राम घालतात म्हणजे मी शान आहे, की मूर्ख म्हणून घालतात. लोकांना तुमचं काय घेणं आहे?
तुम्हाला फरक आहे. आता समजा मी मेलो, काय लोकांना गेलं मशीन चांगलं म्हणून लोक तारीख घेतात. उद्या दोन चार जात पडलं लोक काय तारीख घेतील? लोकांची हवा जायला लागली, संपला विषय. तुम्हाला ज्ञान आलं तर द्यावे. शब्द आपला चांगला चाललाय, ज्ञान. आणि ज्ञान यायचं असेल तर हे चांगलं ठेवा. हे गेल्यावर काय करणार? परत आता मागे फिरू आपण. लाकडात राख, लाकडाची राख होईल. एकदा ज्ञान आलं की दुःख येणार नाही, फायनल झालं. आणि आपल्या नेमकं काय नाही, ज्ञान. ज्ञान म्हणजे शाळेतलं सोडून द्या, हे एम ए बी हा विषय सोडून द्या. ते M A P H D D H M com L B D Ed B Ed J K G senior K G higher K G O K G M B N D Ed B Ed art and commerce science and F I S Y T B Tech degree diploma Turner fitter welder mechanical engineer polytechnic engineer M P S C U P S C NET SET pharmacy C T M B N B Ed हृदयरोग तज्ञ, फुफ्फुस तज्ञ, गुडघा तज्ञ, नेत्ररोग तज्ञ, त्वचा रोग तज्ञ, इतके तज्ञ झालेत लोक. आता नवीनच तज्ञ आहेत, गुप्तरोग तज्ञ. रोग गुप्त गडी तज्ञ, जो तज्ञ त्यालाच रोग गुप्त.